मित्रांनो, पाऊस आला बघा, आम्ही दगडाच्या आडोशाला बसली काय का बघा.
हातात.
हो का, ही स्वाती बघा कशी बसली.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आम्ही आलो तिथे. मागच्या मागे तुम्हाला घाट दिसत असेल. आमचे हे आम्हाला फिरायला घेऊन आले. कुठे घेऊन आले तर महाबळेश्वरला चाललोय आम्ही. ऑन the way आहोत आता. सकाळचे साडेआठ वाजले. आम्ही खूप लवकर निघाले तसं. काय हो, किती वाजता उठले?
साडेपाच वाजता उठलो, झोपलो रात्री एक वाजता.
काय पण अचानक प्लॅन केला, चालतंय काय पण.
अचानक कुठे गेलाय?
अचानक मग रात्री अचानकच सांगितलं.
रात्री गेलाय की. असं आहे भाई, चालतंय, चला भेटूयात महाबळेश्वर मध्ये. बाय.
लय गार वाटायला लागलं बाबा. कुठे चाललोय आता आपण? इथंच पाहिजे. तुम्हाला कसं वाटतंय? हा. हा, मग राहू द्या तिथं जाईपर्यंत मग उतरा. गाडी चालवताना हेल्मेट घातलाच पाहिजे तिकडे. हा.
तू सांग की आता कुठं आली?
एक पॉईंट
होय, केटस केट्स नाही, <laughs> केटस पडलं, केट्स म्हणते काय? कसलं धुकं आहे, डेंजर धुकं आहे बाबा. हम्म. बोल की काहीतरी.
हो, बघूनच भारी वाटायला लागलं मला.
काय तुझा मंकी आला की सांग ना, तर मोबाईल घेऊन जाईल मंकी आमचा. कुठं आली?
चालेल, पॉईंट बोले.
कसला पण बघती. हम्म, काय रे? ए, काय दिसेना पण धुक्यानं.
नाही दिसत आहे मोबाईल.
मोबाईल मध्ये दिसत नाही जास्त, धुकले पडले ना इकडं, काय दिसत नाही.
कसं दिसतंय, कसं दिसतंय?
भारी दिसतंय ना ती नदी बघा, नदी नदी दाखवा नदी.
नदी आहे वेगळी. लोक गाव बे खाली.
तिकडे गाव आहे, घर आहेत.
बर.
तिकडून नदी आहे.
तो काही आमचा गाईड बघा कसं सांगतोय. अजून काय काय?
अजून तिकडे मंकीज आहेत.
मंकीज कुठे गेले मंकीज?
बघा तिकडे.
हम्म दाखवू दाखवू त्यांना पण. कसलं दिसतंय बघा, खतरनाक दिसतंय.
हे दाखवा की जरा माहिती कुठं आलोय आपण.
हा काही केटस पॉईंट दाखवायचा काय? थांबा थांबा, दाखवतो काय केटस पॉईंट काय नेमकं दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडं कसं आहे. Kites point, elephant head, named after the.
वाचतील ते.
<laughs> वाचून दाखवत नाही, ज्यांना इंग्लिश कळते त्यांनी वाचा फक्त. दिल चपक ठेवती. मंकीला खवळून म्हातार झाले ती आता. अरे मंकी तो मंकी दादा कुठं चालला तो? जाकी पुढे थोडी, कॅमेऱ्याच्या पुढे तरी. मंकी, छोटे मंकी.
जाऊ काय मी प्रेम?
जाकी धरती बरं का, जातील घेऊन तुला. तो कसं फोडतोय बघ की बिस्किट. अरे कागद जायचं तोंडात आहे ना. बिस्किट खायला, बिस्किट खायला. हा त्याची मम्मी मारेल आपल्याला.
मम्मी आहे बाजू.
कशी बघते रॉग आणि मोठी छोट्या कसा खातो तिचा. त्याला काहीतरी गाठ उठली काय राव?
तिथं ना, तिथं ना.
बघ की काहीतरी त्याला काय म्हणते ती. नको जाऊ जवळ. तिकडे पण आहेत मंकी. बाळाला घेऊन बसलं कडेला, छोटं बाळ आहे त्याचं. ए, नाही काय करत आम्ही तुम्हाला. चल तू चल. तुरु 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 चालली. पूर्ण दिसत असं.
हा दिसतंय थोडं.
जा की पुढं.
हम्म. थोडं तसंच आहे.
कसं चालली उन्हाकडं?
हम्म.
अहो तुम्हाला फसून सोडून काय होतंय तुला? काय होतंय? अं, कसं वाटतंय? हम्म. की बघा, दोन हाताने पकडायला लागायला लागलाय. एवढं वार आहे, एवढं दुःख वर येतंय. हा बघू शकता कसं आहे, कसं आहे. पांढऱ्या शिपटवर वार येतोय बघा. हा, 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 हा. मोबाईल जाईल. काय चालली? कुठलं पॉईंट आहे? Author set.
गार गार वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय? तुम्हाला कसं वाटतंय? बापरे बाप.
मित्रांनो, पाऊस आला बघा, आम्ही दगडाच्या आडोशाला बसली आहे का? हो हो का, ही स्वाती बघा कशी बसली. चला म्हणती, चला आता रूमवर नको, बाद झालं. काय करणार नाही का, एवढ्यातच कंटाळली. डेंजर काम आहे बघा. फिरायला मजा वाटते. आता घरी गेलं की आजारी पडते बघा. नुसता पाऊस चालू आहे बघा, पावसाचेच थेंब चालू आहे का? ए स्वाती, बोल की काहीतरी.
काय नाही बोलायचं मला. चला.
चला शिवाय काय दुसरा शब्द नाही. दगडाच्या आडूच्या लपली बघा. आज कुठं चालली?
छत्रपती शिवाजी महाराज. जय!
से जाना से लगा से जाना.